यवतमाळ जिल्ह्यांतर्गतच्या मौजे वसंत नगर घाटंजी येथील नागरी वसाहतीत असणाऱ्या तिरुपती कॉटन्स या जिनींग प्रेसिंग फॅक्टरीतून निघणाऱ्या धुरामुळे वसंत नगर घाटंजी येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात, जिनींग दुसरीकडे स्थलांतरित करण्याची नागरिकांची मागणी. तक्रारकर्ते मौजे घाटंजी येथील रहिवासी आहेत. तक्रारकर्ता हे सामाजिक बांधिलकी जपून अनेक सामाजिक कार्य नित्यनियमाने करत असतात. मौजे वसंत नगर घाटंजी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ येथील नागरी वसाहतीत तिरुपती कॉटन्स नावाने सुरू जिनींग प्रेसिंग फॅक्टरी सुरू आहे. या फॅक्टरीतून दररोज हजारो क्विंटलच्या घरात कापसाची जिनिंग व प्रेसिंग होत असते. यामुळे त्यातून निघणारे धुळीचे कण व इतर वेस्टेज हे सरळ सरळ लागूनच असलेल्या नागरी वसाहतीत पसरत आहे. यामुळे परिसरातील जनतेचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. सुरू असणाऱ्या सदरच्या जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीमध्ये पन्नास ते साठ मजूर कार्यरत आहेत. विशेष म्हणजे सदर मजुरांना श्वसनाच्या आजारापासून वाचविण्यासाठी कुठलीही उपकरणे काम करताना सोबत दिल्या जात नाहीत. त्यामुळे या मजुरांना गंभीर स्वरूपाचे श्वसनाचे आजार होण्याची दाट शक्यता आहे. तसेच या प्रेसिंग फॅक्टरीतून निघणाऱ्या कापसाच्या बारीक कणांमुळे परिसरात टी बी व इतर श्वसनाच्या आजारांच्या रुग्ण संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. यामुळे देखील परिसरातील जनतेचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. जिनिंगला एन ओ सी मिळाली तेव्हा आजूबाजूला लोकवस्ती नव्हती, परंतु आता संपूर्ण सभोवताली लोकवस्ती तयार झाली असून या जिनिंगमुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. अनेकांना गंभीर आजार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही जिनिंग लोकवस्ती पासून लांब हलविण्यात यावी याकरिता वारंवार निवेदने देण्यात आली, परंतु जिनिंग मालकाने प्रकरण मॅनेज करून लोकांचे आरोग्याची कुठलीही काळजी न करता संबंधित अधिकाऱ्याशी हातमिळवणी करून प्रकरणाकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करून लोकांच्या आरोग्याशी खेळ खेळला जात आहे. वारंवार विनंती करून कुठलीही कारवाई न झाल्यामुळे नागरिकात असंतोषाचे वातावरण निर्माण होत आहे. त्यामुळे घाटंजी येथील नागरिकांनी जिनिंग प्रेसिंग मिलचा परवाना रद्द करण्याकरिता आवश्यक ते आदेश व निर्देश आवश्यक त्या अधिकाऱ्यांना देण्यात यावेत याकरिता निवेदन दिले आहे. येत्या एक महिन्याचे आत संबंधितांवर कारवाई न केल्यास किंवा जिनिंग दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित न केल्यास घाटंजी येथील सामाजिक कार्यकर्ता तथा अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष बीजेपी मुझम्मिल पटेल व यांचे सहकारी तहसील कार्यालय तसेच कलेक्टर ऑफिस जवळ आमरण उपोषण करणार असा इशारा दिला आहे.
नगर परिषद मुख्याधिकारी श्री अमोल माळकर साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदन सादर करताना मुजम्मिल जफर पटेल, अनिल मोहेजे, गजानन दिडशे, वृषभ हामंद, आदर्श गोहणे, धनराज शेंडे, सागर चौधरी, सूरज गटलेवार, वैष्णव लांडगे, रोहित दर्शनवार, श्री भुरघाटे, अभय ध्वस, अभय इंझाळकर, स्वप्नील मानकर, राज कश्यप, सूरज कचरे, खुशाल शेंडे, सिद्धेश्वर मुंडे, गौरव शहाणे, राज पांडे उपस्थित होते. मुझम्मिल पटेल, जिल्हा प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.